एखाद्या हॉलिवूड सिनेमाला लाजवेल अशी अपघाताची घटना पुण्यातील चाकण परिसरात घडली. एका भरधाव कंटेनरने समोर येईल त्या वाहनांना धडक देत पुढे जात होता. जवळपास 15पेक्षा जास्त वाहनांना या कंटेनरने ठोकर दिल्याची माहिती समोर आली. या कंटेनरला अडवण्यासाठी स्थानिकांनी अनेक प्रयत्न केले. शेवटी पाठलाग करून या कंटेनरला थांबवलं. या अपघातात दोन महिला आणि एक मुलगी गंभीर जखमी झाली आहे. या व्यतिरिक्त अद्याप कुणीही मृत झाल्याचं वृत्त नाही. मात्र जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव कंटेनरने सुमारे 15पेक्षा जास्त वाहनांना ठोकर दिली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. चाकण पोलीस स्टेशन हद्दीत चाकण शिक्रापूर रोडवरून शिक्रापूर बाजूकडे जाणारा कंटेनर नंबर HR 55 AV 2283 याने तळेगाव चौकात एक महिला आणि लहान मुलगी यांना धडक मारून अपघात करून शिक्रापूरकडे जाताना रस्त्यातील वाहनांना ठोस मारून पुढे जात होता. अशी माहिती मिळाल्याने चाकण पोलीस स्टेशनकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी शासकीय वाहनाने सदर कंटेनरचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला असता बहुळ येथे सदर कंटेनरने एर्टिगा या शासकीय वाहनाला ठोकर मारून पुढे निघून गेला. या अपघातात पोलीस अधिकारी त्वरित बाजूला झाल्याने जखमी झाले नाही. त्यानंतर सदर कंटेनर पुढे रस्त्यात वाहनांना ठोकर मारून अपघात करत जात असताना शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीत वाजेवाडी येथे चाकण पोलीस आणि शिक्रापूर पोलीस यांच्या मदतीने स्थानिक लोकांनी रस्त्यात डंपर आडवा लावून सदर कंटेनर थांबवला.